आज ऑनलाईन रमी या मुद्द्यावरून भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना सुनावलं. त्याचं झालं असं की आज विधानभवनामध्ये ऑनलाईन रमी आणि ऑनलाईन गेमिंग या विषयावर बोलणं झालं. याच ऑनलाईन गेममुळे, ऑनलाईन रमीमुळे अनेक लोक कर्जबाजारी झालेत, अनेक लोकांनी आपले जीवन संपवलंय. तरी देखील या गेमच्या जाहिराती मोबाईलवरती प्रचंड प्रमाणात दाखवल्या जातात. विशेष म्हणजे या गेमच्या जाहिराती मोठे मोठे अभिनेता करतात, त्यांच्यावरती कोणतीही कारवाई का होत नाही असा प्रश्न देखील विधानभवनात उपस्थित झाला. यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ज्या काही ऑनलाईन गेम आहेत, ज्या काही ऑनलाईन रमी खेळल्या जातात ते बंद करणं आपल्या हातामध्ये नाही, ते केंद्राच्या हातामध्ये आहे. आणि जे मोठे मोठे ॲक्टर अभिनेता या गेमच्या जाहिराती करतात त्यांना देखील मुख्यमंत्र्यांनी सुनावलं. पण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या बोलण्यावरती भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार हे फडणवीस यांना उत्तर देताना म्हणाले, आपण दरवेळेस केंद्रावरती झटकून चालणार नाही, काही विषय निघाला तर तुम्ही केंद्रावरती झटकतात, यावरती राज्याचे मुख्यमंत्री निर्णय का घेऊ शकत नाही? नेमकं विधानभवनामध्ये ऑनलाईन गेमिंग आणि ऑनलाईन रमीच्या मुद्द्यावरून काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं त्याने स्वतःची शेती विकली, घर विकलं आणि नंतर स्वतः आत्महत्या केली.
ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम्समधून वाचवणं कठीण होईल.
ह्या ऑनलाईन गेमला महाराष्ट्रात बंदी आणावी.
हा कायदा केंद्र सरकारच्या डोमेनमध्येच त्या ठिकाणी तयार होतो. हा राज्य सरकार बनवू शकत नाही अशा प्रकारचा कायदा.
प्रत्येक गोष्ट केंद्रावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे. केंद्रावर न ढकलता तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि आसाम यांनी बंदी घातली आहे.
की ह्याच्याचे जाहिराती होत आहेत, ज्याच्यासाठी हिरो हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात, मुंबईत, आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतायत. तर ह्या जाहिरातीवर तर तात्काळ आपण बंदी करू शकतो.
हे जे काही सेलिब्रिटीज आहेत, काही प्लेयर्स आहेत, काही हिरो हिरोईन्स आहेत, या सगळ्यांना या सभागृहाच्या माध्यमातून अपील करतो की त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही जाहिराती आता करू नये. या जाहिरातींवर आपल्याला बंदी टाकता येईल का हे देखील पडताळून पाहिलं जाईल. कारण
अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव तालुक्यातील बावी या गावातील लक्ष्मण मारुती जाधव या तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं, मुख्यमंत्री महोदय आपण आहे तिथं, त्याने स्वतःची शेती विकली, घर विकलं आणि तरी त्याचं देणं फिटत नव्हतं म्हणून त्याने स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाची विष पाजून हत्या केली, पत्नीची हत्या केली, त्याची पत्नी गरोदर होती आणि नंतर स्वतः आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रात हा फक्त आमच्या धाराशिवमध्ये असेल किंवा महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन तरुण खूप आहारी गेलेले आहेत आणि आत्महत्या करतायत, शेती विकावी लागते त्यांच्या पालकांना. अध्यक्ष महोदय, मी उत्तर वाचलं, आपण शासनाने दिलेलं उत्तर सांगितलं की ऑनलाईन गेमला शासनाकडनं कुठलीही परवानगी नाही.
आणि खरं तर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब संवेदनशील आहेत. हा प्रश्न फक्त माझ्या धाराशिवपुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. इथं बसलेल्या प्रत्येक 288 आमदारांच्या मनात ही किंवा प्रत्येक पालकाच्या मनात हीच आहे की ऑनलाईन गेम थांबल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, उत्तरात सांगितलं की आपण जनजागृती करतोय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, ही जनजागृतीच्या पुढे गेलेली गोष्ट आहे. त्यामुळं स्वर्गीय आर आर आबांनी जसा डान्स बार बंदीचा निर्णय घेतला होता तशीच अपेक्षा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेकडनं, जनतेच्या आपल्याकडनं आहे मुख्यमंत्री महोदय. त्यामुळं आपण आपल्या उत्तरात सांगितलं की आम्ही केंद्राला विनंती करतोय की कायदा करावा, परंतु जसं तेलंगणामध्ये बंदी आहे तसा कायदा आपण करावा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पालकाची जी इच्छा आहे ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन त्यांची शेती विकावी लागती, रोज तरुण आत्महत्या करतोय. त्यामुळे माझी मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे की याबाबत आपण संवेदनशीलपणे निर्णय घेऊन ह्या ऑनलाईन गेमला महाराष्ट्रात बंदी आणावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्याबद्दल शासनाचे दुमत नाही. ऑनलाईन गेम्समुळे अलीकडच्या काळामध्ये आपल्या नवीन पिढीवर, युवा पिढीवर किंवा अगदी मध्यमवर्गीय लोकही त्याच्या आहारी चाललेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं पैसे हारतात आणि मग पुढे काही लोक क्राईम करतात, काही आत्महत्येचे प्रकार देखील झालेले आहेत आणि म्हणून याच्यावर कुठेतरी नियमन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मुळामध्ये हा जो काही रोग आहे हा गेल्या 4-5 वर्षात वेगाने वाढलेला रोग आहे. आत्ता खरं म्हणजे या संदर्भात केवळ Information Technology Intermediary Guidelines and Digital Media Ethics Code Rules 2021 ज्या भारत सरकारने तयार केल्या त्याच्या व्यतिरिक्त याचं नियमन करणारा कुठलाच कायदा नाही आहे. आणि ज्यावेळेस याच्या संपूर्ण लिगॅलिटीची आम्ही चौकशी केली आणि याच्यावर आपल्याला कायदा तयार करता येईल का हे देखील पडताळून पाहिलं, त्यावेळी असं लक्षात आलं की हा कायदा केंद्र सरकारच्या डोमेनमध्येच त्या ठिकाणी तयार होतो. याचं कारण काय आहे, जसं आपण म्हटलं डान्स बार बंदी, आता डान्स बार हा या राज्यात बार तयार होतो, त्या ठिकाणी आपल्याला तो बंद करता येतो. याचं होस्टिंग हे फक्त महाराष्ट्रात होत नाही, याचं होस्टिंग देशभरातून जगभरातून होस्टिंग केलं जातं आणि म्हणून याच्याकरता आत्ता जो काही कायदा आहे हा कायदा केंद्र सरकारनेच बनवण्याची आवश्यकता आहे. हा राज्य सरकार बनवू शकत नाही अशा प्रकारचा कायदा. कुठल्या राज्याने बनवला असेल तरी त्याला तो इफेक्टिव्हली, मला एक सांगा, एक मिनिटाकरता सांगू की तेलंगणाने एखादा कायदा केला असेल असं आपण तुम्ही म्हणताय, मी तर बघितलं नाही, आम्ही माहिती घेतली, कुठल्याच राज्यात हा कायदा नाही आहे. तरी देखील इंटरनेटवर जाऊन कोणी खेळत असेल तर तेलंगणा त्याच्यावर काय कारवाई करेल? याचं कारण कायदा काय पाहिजे, कायदा हा गेम बंद करण्याकरता पाहिजे.
तुम्ही खेळणाऱ्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाही. हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. मी स्वतः पत्रही लिहिलं आहे, मी त्या ठिकाणी IT minister साहेबांशीही बोललो आहे. आता हे जे काही त्यांनी रूल्स तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता हा गांभीर्याने विचार चाललेला आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि केंद्र सरकारकडनं अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे याचा पाठपुरावा राज्य सरकार करेल.
कैलास पाटील, अभिजित पाटील,
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण होता, 3 एकर जमीन विकली आणि माढा तालुक्यातला लवळचा बालाजी खरे 78 लाख रुपये हरला आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न. माझी फक्त या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ह्याच्याचे जाहिराती होत आहेत, ज्याच्यासाठी हिरो हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात, मुंबईत, आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतायत. तर ह्या जाहिरातीवर तर तात्काळ आपण बंदी करू शकतो किंवा आपण जर आत्ता स्टेटमेंट केलं की अशामध्ये कुणी करू नये आणि त्या संबंधितांना जर आपण विनंती केली किंवा आपल्या आदेश दिले तर त्या ठिकाणी त्या जाहिराती जरी थांबल्या तरी याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं. याचा कडक कायदा करण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा कराल ही अपेक्षा.
निश्चितपणे खरं म्हणजे पहिल्यांदा तर मी सगळ्या हे जे काही सेलिब्रिटीज आहेत, काही प्लेयर्स आहेत, काही हिरो हिरोईन्स आहेत, या सगळ्यांना या सभागृहाच्या माध्यमातून अपील करतो की त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही जाहिराती आता करू नये. या जाहिरातींवर आपल्याला बंदी टाकता येईल का हे देखील पडताळून पाहिलं जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की जसं आपल्याला दारूची जाहिरात करता येत नाही, लोक अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने मग किंगफिशरवाले सोड्याची जाहिरात करतात, पण दारूची जाहिरात करता येत नाही, तशा पद्धतीनं या जाहिरातींवर काही बंदी टाकता येईल का या संदर्भात पडताळून पाहिलं जाईल.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
महाराज, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मी एक गोष्ट लक्षात आणून देतोय, या ग्रे एरिया जरी असला की हा सेंट्रलनी कायदा करायचा की राज्यांनी कायदा करायचा, पण संविधानाच्या 7 शेड्यूलमध्ये स्टेट लिस्टमध्ये सुद्धा बेटिंग अँड गॅम्बलिंग आहे आणि म्हणून केंद्रावर न ढकलता गेम्स ऑफ स्किल आणि गेम्स ऑफ चान्स याच्यावर तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि आसाम यांनी बंदी घातली आहे. तर मला वाटतं की माझी माहिती एकदा तपासून घ्यावी आणि ही योग्य असेल तर केंद्रावर विसंबून न राहता, प्रत्येक गोष्ट केंद्रावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे. आपण या संदर्भात तेलंगणा, आंध्र, ओरिसा, आसाम. कारण बर्बादी एवढ्या वेगाने होत आहे अध्यक्ष महाराज, एकदा ही गाडी सुटून गेली तर नवीन पिढीला ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम्समधून वाचवणं कठीण होईल. कदाचित केंद्रामध्ये असणारे लोक गेम ऑफ चान्स आणि गेम ऑफ स्किल याच्यामध्येच अटकून राहील. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, 7 शेड्यूल एकदा बघून घ्यावं, आपण तपासायला लावावं. आणि या 4 राज्यांनी फुल बॅन केलं आहे, ते कसं केलं त्यांनी? मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अधिकारात हे कायदे आहे की नाही हे तपासलं का? एवढं तपासावं आणि तरुणांच्या मातांचे आशीर्वाद घ्यावे मुख्यमंत्री महोदयांनी.
नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊंनी जे सांगितलं ते निश्चित तपासून पाहण्यात येईल. पण आता या राज्यांनी आपण त्यांनी कायदे केले आहेत असं आपण सांगताय, ते देखील तपासून पाहण्यात येईल. माझा आपल्याला सवाल आहे की, आणि या सभागृह म्हणजे जे जे म्हणतात त्यांनाही सवाल आहे की अशा प्रकारचं जे होस्टिंग होत आहे ते थांबलं का? जर होस्टिंग थांबलं नाही तर कायद्याला अर्थ काय आहे? समजा कुठलंही एक, म्हणजे मला माहीत नाही आता ते जंगली रमीन काय काय वेगवेगळे काय काय नावं असतात, हा जे काही नावं असतील, आता अशा प्रकारचा खेळ हा इंटरनेटवर आहे, तर तो समजा तुम्ही सांगितलं तसा बंगालनी का कोणी अजून कोणी कायदा केला, तो कायदा केल्यानंतर त्या राज्यामध्ये तो थांबला आहे का? नाही थांबला तो, कारण तो इंटरनेटवर आहे. त्यामुळे आणि तुम्ही प्रत्येकाला इंटरनेटवर जाऊन पकडू थोडी शकताय तो जर खेळत असेल तर. म्हणून या संदर्भात याचं होस्टिंग जोपर्यंत थांबवत नाही आपण तोपर्यंत अशा प्रकारचा कायदा करून त्याचा काही अर्थ उरणार नाही. तथापि सभागृहाने ज्या ज्या सजेशन दिल्या आहेत, सुधीरभाऊंनी सजेशन दिलेले आहेत, जरूर पडताळून पाहण्यात येतील. पहिल्यांदा तर मी सांगतो की राज्याला जर याच्यावर बंदी टाकून इफेक्टिव्ह बंदी चालवता येत असेल तर मी आजच जाहीर करतो की आमची ती करायची मानसिकता आहे, ते केलंच पाहिजे, याबद्दल काही कोणाचं दुमत नाही आहे. पण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जी काही कायदेशीर तरतूद आम्ही पाहिली त्या कायदेशीर तरतुदीत राज्याने हे करून चालणार नाही, हे केंद्राला करावं लागेल, म्हणून केंद्राला विनंती केली आहे.
लक्षवेधी क्रमांक 2.
सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महाराज, समाजामध्ये सार्वजनिक जागांवर दारू पिऊन त्यांच्या अश्लील कृतीमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडताना मोठ्या प्रमाणावर दिसते आहे. महिला वर्गामध्ये सुद्धा असुरक्षिततेचं व असंतोषाचं वातावरण आहे. धार्मिक स्थानावर, पवित्र स्थानावर, सार्वजनिक स्थानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने ज्या मातीचा कण आणि कण सोन्यापेक्षा किमती झाल्या, अशा गड किल्ल्यांवर सुद्धा दारू पिऊन सार्वजनिक जागेवर अश्लीलता निर्माण करणारे अध्यक्ष महाराज प्रकार वाढताय.
आणि या प्रकारच्या मागे ही हिंमत का होते आहे याची जेव्हा कारणं आपण जाणून घेतो तेव्हा सार्वजनिक स्थानावर दारू पिल्यानंतर होणाऱ्या शिक्षेमध्ये असणाऱ्या तरतुदीमध्ये मोठी वाढ करणं आवश्यक आहे.
पहिलं हलवू नका. 3 7 7 हे बाजूला ठेवा, जास्तीच आहे ते, बरोबर. एक नंबर ह्याच्यात लिहिलं लिहा पटकन.
दारू प्यायची की पिऊ नये हा त्या त्या व्यक्तीचा व्यक्तिगत, अध्यक्ष महाराज, हा व्यक्तिगत प्रश्न आहे.
एक सेट आहे तुम्ही वरचं याचं बघा काय ते. तुमच्याकडे हो ना,
मी मुंबईतच एका दारू दुकानाचं नाव वाचलं, संस्कार देशी दारूचे दुकान.
तुमच्याकडे आहे.
तर ठीक आहे, नाव जरी संस्कार असेल तरी त्यांनी देशी दारू प्यायची तर संस्कार म्हणून आपल्या घरी पिऊन त्याचा आस्वाद घ्यायला आपला कायदा मंजुरी देतो.
हे 2 आहे, हे 3 आहे, हे 8 आहे. मी अनुक्रमांकाने जाहिरात अनुक्रमांकानेच उत्तर देतो.
मी आता परवा प्रेमसंसकडे जात होतो, तिथं असणाऱ्या एका वाईन शॉपचं नाव आहे मोक्ष विदेशी वाईन शॉप.
एक वरती ठेवा ना, अनुक्रमांक 1
काही अडचण नाही, कोणाला पिऊन मोक्षाचा मार्ग सापडत असेल तर आमचं काही आक्षेप असण्याचं कारण नाही.
या अनुक्रमांक 2.
पण अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था फक्त दारूवर उभी आहे हा मात्र समज सार्वजनिक स्थानावर दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांनी करू नये. हे खरं आहे की महाराष्ट्रात 1,25,000 कोटीची दारू ही पिल्या जाते. म्हणजे साधारणतः विकासासाठी जेवढा पैसा नसेल त्यापेक्षा जास्त हे अध्यक्ष महाराज दारू पिल्या जाते. आणि 32,575 कोटी यावर्षीचा आपण साधारणतः उत्पादन शुल्कामधून महसूल हा आपल्या अर्थसंकल्पामध्ये गृहीत धरला आहे. पण अध्यक्ष महाराज, हे जरी खरं असलं की महाराष्ट्राच्या उत्पन्नाच्या साधनापैकी दारू हे महत्वाचं साधन आहे हे आपण समजून घेत असलो तरी एक जबाबदारी आपल्यावर आहे. अध्यक्ष महाराज, या सर्व बातम्या काय? मुलींच्या वसतिगृहात दारुडे शिरले, प्रशासन सुस्त. आपण एक महिला, आमच्या लाडक्या बहिणीपैकी एक आहात. अध्यक्ष महाराज, दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या युवतीसह 6 जणांवर सार्वजनिक जागेवरचा गुन्हा. वाहतूक म्हणजे गाडी अल्पवयीन दारूच्या नशेत भरधाव चार चाकीने धडक देऊन दोघांचा जीव घेतला गेला. अशा हजारो प्रकरण आहे. रुग्णालयात पेशंटला दारू पाजून त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी धिंगाणा घातला. अध्यक्ष महाराज, आपण अनेक प्रसंग अनुभवतोय अध्यक्ष महाराज की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन अशा पद्धतीने या दारूच्या नशेत अरे तुमचं काय व्हायचं ते मोक्ष वाईन शॉप मध्ये तुम्ही करून घ्या, पण तुमच्या दारू पिल्याने दुसऱ्याला मोक्ष का देता तुम्ही? अध्यक्ष महाराज, इथं सन्माननीय मंत्री महोदय आहेत आशिष शेलार साहेब, त्यांना माहिती आहे की मी युनेस्कोला 12 गडकिल्ले पाठवले. हे पाठवताना हाही कायदा केला पाहिजे, सार्वजनिक जागेवर दारू पिणाऱ्यांना कडक शिक्षा, म्हणजे देहदंड तर देता येत नाही, मी समजू शकतो, पण अशी शिक्षा दिली पाहिजे की एका मिनिटाच्या आत त्याची नशा उतरावी आणि पुढच्याही जन्मात दारू पिताना दहा विचार करावा. अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा काय मंदिर तर पवित्र आहे, पण आमच्यासाठी रायगडही तेवढंच पवित्र आहे. त्या रायगडच्या हवेमध्ये जी शक्ती आहे, ऊर्जा आहे, हे इंग्रजांना समजलं, ते आम्हाला समजलं नाही का? त्या रायगडाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या पराक्रमाचा, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचं प्रतीक इंग्रजांच्या लक्षात आलं की रायगडावर एखादा जर शिवभक्त गेला तर तो क्रांतीची मशाल पेटवून येईल. आणि म्हणून त्यांनी काय केलं अध्यक्ष महाराज, इंग्रजांनी 65 वर्ष 1818 मध्ये रायगड जेव्हा जिंकला, 1883 पर्यंत रायगडावर बंदी घातली, कारण त्यांना जाणीव होती की रायगडाच्या कणाकणाची, मातीच्या कणाकणाची किंमत जगाच्या कोणत्याही धातूपेक्षा महाग आहे, कारण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा परीस स्पर्श लागला. आता रायगडावर जर कोणी दारू पिली तर तुमचा कायदा कसा आहे? इतका कमजोर आहे की असं वाटतं की कायद्यानीच नशा केली आहे, तोच लडखडत आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज काय मागणी आपण करतोय की या कायद्यामध्ये मग रायगड असेल, राजगड असेल, प्रतापगड असेल, सुवर्णदुर्ग असेल, पन्हाळा असेल, विजयदुर्ग असेल, सिंधुदुर्ग असेल, शिवनेरी असेल, लोहगड असेल, खांदेरी असेल, जिंजी असेल, या किल्ल्यावर कोणीही दारू पिऊन गडबड करू नये यासाठी अध्यक्ष महाराज हा सुधारणेचा कायदा अध्यक्ष महाराज आपण या ठिकाणी आणलाय. अध्यक्ष महाराज मला आठवतं स्वर्गीय RR पाठकांची आज आठवण होते यासाठी, एक संवेदनशील नेते होते. मला आठवतं की माझ्या कार्यालयात एक पोलीस कर्मचारी टर्मिनेट झाला, बडतर्फ झाला, त्याची पत्नी आली. ती पत्नी मला असं म्हणाली की माझे पती टर्मिनेट झाले, माझ्यावर आता खूप अडचणीचा डोंगर आहे. तर मी विचारणा केली की तुमचे पती का टर्मिनेट झाले, पोलीस विभागात काम करतात, टर्मिनेट का झाले? ती महिला मग असं म्हणाली की माझे पती पोलीस स्टेशनमध्ये दारू पिऊन गेले होते आणि त्यावर ते टर्मिनेट झाले. तर मी सहजपणे प्रतिक्रिया देत म्हणालो, अहो दारू पिऊन पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर तर टर्मिनेट होणारच ना.
तर ती म्हणाली, आमदार साहेब दारू पिणं वाईट आहे ना? म्हटलं हो, दारू पिणं वाईट आहे. मग म्हणाले, दारू पिल्याने टर्मिनेट जर माझे पती होतात, मग दारू विकायला परवानगी देणाऱ्या सरकारला तुम्ही टर्मिनेट का करत नाही? मग माझ्याकडे उत्तर नव्हतं. मी सन्माननीय RR पाटलांना फोन केला, म्हणजे या महिलेशी बोला. ते म्हणाले बाकी माझ्या हातात नाही, पण हिच्या पतीला मी 4 दिवसात कामावर घेतो, आणि 4 दिवसात त्यांनी कामावर घेतलं. आता ती संवेदनशीलता तर कमी कमी होताना दिसते. म्हणजे उत्तर द्यायला तर मंत्री सुद्धा राहत नाही. मी तर विचार केला पुढच्या अधिवेशनात एक शासकीय विधेयक आणावं की 75% कमी, जसं आपण कॉलेजमध्ये प्रोफेशनल कोर्समध्ये करतो ना, की 75% कमी उपस्थिती असणाऱ्यांना परीक्षेला बसूच दिल्या जात नाही, तसं मंत्री जे 75% कमी उत्तरासाठी उपस्थित राहतील त्यांना मंत्री म्हणून पुढे काम करण्याचा अधिकार राहणार नाही, असं अशासकीय विधेयक आणावं लागेल. कारण उत्तरासाठी राहणार नाही. अहो, आपण विधानसभा अधिवेशन घेतो आहे, उत्तरासाठी राहणार नाही, हे मात्र अध्यक्ष महाराज अतिशय आपल्यासाठी आणि लोकशाहीसाठी सुद्धा घातक आहे. एक मिनिटाचा आपण 70,000 रुपये खर्च करतो असं एकदा उपाध्यक्ष महोदयांनी आपल्या उत्तरात सांगितलं की एका मिनिटाचा विधिमंडळाचा खर्च 70,000 रुपये. मग यासाठी उत्तरच द्यायचं नाही, म्हणजे आम्हाला काही तोंडखुरी आहे म्हणून आम्ही बोलायला उभे आहोत असा गैरसमज काही मंत्री महोदयांनी केला की काय अध्यक्ष महाराज, हे मला आपल्यासमोर दुःखाने व्यक्त करावं लागतं. अमेरिकेसारखा देश, आपण भारतीय संस्कृतीला महान म्हणतो अध्यक्ष महाराज, आपण म्हणतो की भारतीय संस्कृती, भारत हा महामानवांचा देश आहे, एक वैचारिक व्यासपीठ आहे. पण अध्यक्ष महाराज अमेरिकेमध्ये सुद्धा सार्वजनिक जागेवर दारू पिता येत नाही. तिथं ओपन कंटेनर कायदा आहे की ज्या संदर्भामध्ये अमेरिकेत सार्वजनिक जागेवर जर दारू पिऊन मस्ती केली तर त्या मस्ती करणाऱ्याची दारू उतरवल्या जाते. पण अध्यक्ष महाराज आपल्याकडे दुर्दैवानी खरं तर दारू पिणाऱ्याचा प्रवास दानवापर्यंत होतो, दूध पिणाऱ्यांचा देवापर्यंत होतो, पण दुर्दैवानी दारू विकणारा कुठेही जात नाही, त्याच्या दुकानात लोक जातात आणि दूध विकणारा मात्र दरदर फिरावे लागतात. आणि आम्ही सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये कितीही पैशाची अडचण असली तरी वाईनसाठी त्याच्या प्रोत्साहनाला 32 कोटी हे आम्ही तिथं दिले, कारण आमच्या पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही ठरवलंच आहे की वाईन जिंदगी फाईन, आणि म्हणून आपण त्या दृष्टीने वाईनला सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये पैसे दिले आहे. माझी या बिलाच्या माध्यमातून 85(1) सेक्शन महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट मध्ये अध्यक्ष महाराज कडक कायदे करण्याची मागणी आहे की या संदर्भामध्ये कमीत कमी गडकिल्ले असेल, सार्वजनिक जागा असेल, लोकशाहीचं मंदिर असणारं विधानभवन असेल, विधानभवनाचं परिसर असेल, शाळा असेल, कॉलेज असतील, या ठिकाणी जर कोणी दारू पिऊन आढळला तर अध्यक्ष महाराज त्याला कडक अशी शिक्षा ही दिली पाहिजे. आणि यासोबतच मी आपल्याला एक अध्यक्ष महाराज, करता आपण अध्यक्ष पदावर बसलात, लाडक्या बहिणींचा महाराष्ट्र आहे, या ठिकाणी 11 मार्च 2025 ला एक लक्षवेधी सन्माननीय सदस्य महेश दादा गांडगे, आमचे सदस्य बसले होते आता, त्यांनी मांडली होती. या लक्षवेधीमध्ये अध्यक्ष महाराज खरं तर आम्हाला उत्तर दिलं 11 मार्च 2025 13:40 की एखाद्या दुकानाच्या संदर्भात त्या महिलांचा आक्षेप असेल तर त्या ठिकाणी झालेल्या मतदानापैकी 75% मतदान झालेल्या मतदानापैकी जर आडव्या बाटलीच्या बाजूनी असेल तर आम्ही ते दुकान बंद करू. हे आश्वासन 11 मार्च 2025 आहे. आता आपण जुलैमध्ये आहोत, आजही 11 तारीख आहे. तर हे 4 महिने झाले. म्हणजे आता कासवानी सुद्धा मंत्रालयात जाऊन फाईलकडे पाहून म्हणायचं की रिश्ते में ये फाईल मेरी बाप लगती है. 4 महिने झाले. ओ, विधानसभेतलं आश्वासन आहे, या महापुरुषांच्या साक्षीने दिलेलं आश्वासन आहे, का आपल्याला काही राहिलीच नाही का? अध्यक्ष महाराज, मी हे आश्वासन तुम्हाला पाठवतो, ठीक आहे. कमीत कमी मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं की या पवित्र सभागृहामध्ये आश्वासन दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता जर होत नसेल अध्यक्ष महाराज, तर भविष्यामध्ये जेव्हा नवीन पिढी हे कामकाज जेव्हा बघेल तेव्हा त्यांना असं वाटेल की हे सभागृह सत्यावर आधारित उत्तर देण्यासाठी नसून टाइमपास करणारं हे सभागृह आहे. आणि या संदर्भामध्ये मग अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग हे असं असता कामा नये. ते मी कधीतरी गाणं ऐकलं होतं, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना. आता अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग असं असता कामा नये, जितना ब्रीफिंग किया उतना उत्तर रहेगा, असं ब्रीफिंग राहता कामा नये. अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये स्पष्ट कायदा करून यामध्ये चौपट पाचपट वाढ व्हावी शिक्षेमध्ये, की सार्वजनिक जागेवर कोणीही दारू पिऊन नशेमध्ये कशाही पद्धतीचा व्यवहार हा मान्य नाही. जे काही संस्कार देशी दारू दुकानातून त्याला देशी घ्यायची आहे किंवा मोक्ष वाईन शॉप मधून त्याला मोक्षाचा मार्ग पत्करायचा आहे, तो त्याच्यासाठी मर्यादित असावा, तो समाजाच्या इतरांसाठी असता कामा नये. असं आपल्या माध्यमातून संबंधित मंत्री महोदयांनी या संदर्भातले कायदे बदल करण्यासाठी एक आमदारांची समिती करावी किंवा या संदर्भामध्ये स्पष्ट आश्वासन द्यावं की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन कोणालाही धिंगाणा करता येणार नाही आणि असा धिंगाणा केला तर त्या संदर्भामध्ये इतकी कडक कारवाई होईल की पुन्हा तो किंवा त्याला पुनर्जन्म झाला तर तो हिंमत करणार नाही. या दृष्टीने कायदे करावे अशी या विधेयकातून मी अध्यक्ष महाराज मागणी करतो.